कसं आहे, गाण्याला सुरुवात आहे. कसं आहे, मुलींना कपडे बदलली पाहिजे का तशाच लावून द्यायची आहेत? हा, शांतता. कसं आहे, टीव्हीला कशी ऍडव्हर्टाईज असते का नाही, तशी ऍडव्हर्टाईज समजा.
जरा
हा, हो हो, होय होय.
शांतता ठेवा, कारण का
कसं काय बालम दादा, कसं काय, बरं आहे का?
बघा चापचून
तो आल्या आल्या आम्हाला चापसून दावायला वीर.
तुमच्या पुढे उभा आहे कसा वाटतो मी?
नाही, बरा दिसतोयस बालम, तुझ्या आशीर्वादानं माझं बरं चाललंय.
मी काय तुला विचारलंय का?
तसं नाही रे, मित्रांना मित्राला सुख दुःख सांगाय नको का?
विचारलं सांगावं, अशी मध्ये झक मारायची नाही.
बरं, कसं काय, बरं आहे ना?
आहे सध्या बरं आहे.
असू दे, कुणाचंही चांगलं असावं, त्याच्या पाठीमागं आपलं चांगलं व्हावं, हे माणसाने मनामध्ये बाळगलं पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी, मनात शोधून पाही.
बरोबर.
ज्यानं तुला घडवलं त्याचं नावच तुझ्या मुखात नाही तर जन्मात येऊन केलंस काय?
कोण घेते आता नाव?
त्यातून पूर्वी सतयुग होतं, हे कलियुग आलेलं आहे.
होय होय,
सतयुगातली माणसं वेगळी, कलियुगातली माणसं वेगळी.
बरोबर आहे.
सतयुगातली माणसं कशी होती माहिती का?
हा,
सकाळपारी उठायचं, आई वडिलांचं दर्शन घ्यायचं, मगच बाहेर पडायचं. आता या कलियुगातली तरुण पिढी कशी आहे?
कसे
सकाळपारी उठतात, मोबाईलची बॅटरी फुल आहे का बघतात, मगच बाहेर पडतात.
लोक बॅटरी?
असं हे कलियुग आहे. त्या पद्धतीनं माणसानं चाललं पाहिजे.
होय होय.
त्यातून माणसाने जन्मात येऊन सर्व काही करावं, पण एक गोष्ट करू नये.
कोणते?
दुनिया में आकर सब कुछ कर, दुनिया में आकर सब कुछ कर, लेकिन चमचेगिरी मत कर.
होय होय लका.
या चमचेगिरीमुळे एखाद्याचं घर बुडतं, एखाद्याची भांडणं लागण्याची शक्यता असते.
होय होय, हा ना होते.
त्यातून दारू म्हणजे विनाशाचा मार्ग.
होय होय.
दारू कशी आहे तुम्हाला माहिती का?
कशी?
दारू ही नरक आहे, दारू नरक आहे, त्यामध्ये नऊ सागरचा अर्क आहे. बनवणारा धूर्त आहे पण पिणारा मूर्ख आहे, असं काही शाहिरांचा तर्क आहे.
बरोबर आहे की?
दारू बनवणारा बघा लखोपती करोडपती होतोय, दारू पिणारा भिकसपती, याला 10 मार्क, त्याला 20 मार्क, 5 कमी पडल्यात कायम बॉम्ब.
होय होय, हाय.
त्यातून कसं आहे, दारूपासून माणसानं अलिप्त राहिलं तर आपला संसार चांगला, आपल्या मुलाबाळांचा संसार चांगला.
कसं काय कसं आले जायचं?
दारूपासून अलिप्त झालो, लग्न झालं, मला पदूर आला.
हा, लग्नाला आलो म्हण केलं का पदोराला बाहेर बसलाय जी.
तसं नाही, लग्नाच्या वयात आलो, आई वडिलांनी विचार केला पोराचा दोनाचा 4 हात केलं पाहिजे.
हा, होय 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 होय.
पहिलाच दिवस हनीमूनचा. लग्न झाल्या झाल्या म्हटलं चल बायकोला हनीमूनला जाऊ. बायको म्हटली इथं तिथं हनीमून करायचं नाही, सगळ्या हैदराबाद.
मग कुठे आहे फाकड्या?
मग काही नवरा बायकोचा विचार झाला, आलो रेल्वे स्टेशनला, बसलो रेल्वेच्या डब्यात, पूर्ण डबा मोकळा रेल्वेचा.
हा,
बायकोला म्हटलं का तिकडं हैदराबादला जाण्यापेक्षा इथनं झुपी करू हनीमूनला.
रेल्वेत नाही हनीमून.
मग काय नवरा बायकोचा विचार झाला, रेल्वे गेली पुढच्या स्टेशनला.
हा हा हा.
लगा म्हातारं शिरलं की आमच्या डब्यात.
काय सांगतोस काय?
म्हातारा आला आणि मधल्या कप्प्यात जाऊन झोपलं.
बर.
बायको झोपली खालच्या कप्प्यात, मी वरच्या कप्प्यात, म्हातारा आमच्या दोघांच्या मधल्या कप्प्यात.
हा, बर.
आता आम्ही हनीमून कसा करायचा?
हा, आता कसं करणार?
बायकोला म्हटलं चल आयडिया करू, तू खालनं जिलेबी म्हण, मी वरनं गुलाबजाम म्हणतो.
हा हा, बर,
म्हणजे गोड खायचे असे ना म्हातार उठले तर जागा असं समजायचं.
बरोबर आहे.
बायको हळूच खालनं मला म्हणते जिलेबी, मी वरनं म्हटलं गुलाबजाम.
हा हा, बरोबर आहे.
म्हातारी एक नाही दोन नाही गप झोपलं होतं. बायकोला हळूच खालच्या कप्प्यात वरच्या कप्प्यात माझ्याजवळ घेतली.
हा हा,
बायकोला मारली मिठी. तशी बायको हळूच म्हणते जिलेबी, मी म्हटलं गुलाबजाम. म्हातारं खाल्लं परदेशी उठलं, म्हातारं उठलं आणि काय बसलं नाही.
हा,
वर तोंड करून म्हणायला लागलं, ये पोरानो वर जिलेबी करा नाही तर गुलाबजाम करा. पाक त्या एवढा खाली सांडू नका.
नाही
म्हाताऱ्याला वाटलं वर आम्ही हॉटेल घातले का काय.
बरं, आता काय विचार?
विचार म्हणजे एकच कार्यक्रम चालू आहे गाडी मुकामी, तिथं जायचं, चार गाणी ऐकायची, कार्यक्रम ठरवायचा, निघून यायचं.
चला गाणे ऐका. बर बर, पण आगाऊपणा करायला नाही अजिबात.
जायचं हे तिथं गेल्यानंतर शांतता एकदम
तमाश गेले चालतं बोलतो पेपर असते,
बरोबर. या गावची खबर त्या गावाला कळवतात.
लगेच पोचवते तेच.
तिथं व्यवस्थित आई तिला आई म्हणायची, बाई तिला बाई, मापात आली तर कशाला
हा हा, वय वय, सोडायची नाही. दोन गोष्टी सांगून समजावून सांगून अरे लाकडाजवळ काय?
लाकड वाड्याला जायची पाळी आली तुझी. जाऊया का कार्यक्रम बघायला जाऊया ना?
हा, जाय जाय चल.
चल जाऊया.